आपण भातावर घेण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे र रस्सा भाजी किंवा Aamti बनवतो, नंतर आपण फोडणीचं वरण बनवतो. पण कधी तुम्ही अशी सा साध्या गोड्या मसाल्याची Aamti बनवली आहे? एकदा बनवून बघा. गोडा मसाल्याच्या वासानेच इतकी अप्रतिम होते ना की भाताबरोबरच काय, नुसती डिशमध्ये घेऊन प्यावी इतकी सुंदर लागते. काय करायचं, इथे मी साधारण एक छोटी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता तुम्ही वरण कुठल्या डाळीचं बनवता ना तुम्ही ती डाळ घेऊ शकता, कारण की डाळ आपल्यावर आहे कुठली घ्यायची, ती बनवायची आहे आपल्याला गोडा मसाला घालून. तर आता ही ज्या मी करते ना त्याप्रमाणे मी फक्त तुरीची डाळच घेते. तर दा डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे मी इथे. नंतर त्याच्यामध्ये पाणी घालून आपण जसं वरण भाताला डाळ लावून घेतो तशी लावून चार शिट्ट्या देऊन घेतलेली आहे. हे बघा, चार शिट्ट्या झाल्यानंतर डाळ पूर्णपणे छान शिजलेली आहे. शिजली ना की जसं आपण हटून घेतो त्याप्रमाणे मी रवीने हटून घेते. तर मी ह रवीने इथे हटून घेते आहे. आता डाळ शिजवताना ह्याच्यामध्ये हळद आणि हिंग बिलकुलही घातलेलं नाही आहे, कारण की काय आपल्याला फोडणी देताना घालायचं आहे, त्यामुळे आधी नाही घातलं मी. साधं वरण ठेवायचं असेल तर मग शिजवतानाच आपण हळद आणि हिंग घालून घेतो, पण आता मी इथे घातलं नाही. आता ह्याला फक्त आपल्याला मिरची आणि कोथिंबीर एवढंच लागणार आहे, बाकी काहीही घालण्याची आवश्यकता नसते. काहीही न घालताच Aamti खूप सुंदर होते. तर आता इथे मी तिखटपणासाठी साधारण दोन ते तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या, आणि थोडीशी कोथिंबीर जरा बारीक चिरून घ्यायची. कोथिंबीरचा एक छान स्वाद येतो म्हणून कोथिंबीर घालायची. ह्याच्यामध्ये टोमॅटो, नंतर कांदा, नंतर लसूण, आलं काही काही घालण्याची गरज पडत नाही. अगदी साधी सोपी पद्धत आहे बनवण्याची. आता मी इथे कढई घेऊन त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं आहे. अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा ह्याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं. नंतर थोडंसं हिंग आणि थोडं अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आणि छान ह्याच्यामध्ये मिरच्या घालून घ्यायच्या. तिखटपणासाठी आपण मिरच्या घालणार आहोत, कारण की आपण गोड्या मसाल्याची Aamti बनवतोय तर गोटा गोडा मसाला जो असतो तो तिखट नसतो, त्यामुळे मिरच्या घालायच्या. नंतर एकदा फिरवून मग हे Aamti वरण आणि थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये घालून छान फोडणी देऊन घ्यायची. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. नंतर आंबटपणासाठी थोडीशी चिंच घालून घेतलेली आहे मी, साधारण एक चमचाभर चिंच असेल ही, म्हणजे दोन तीन बुटूक असतील चिंचेचे. नंतर थोडासा एक चमचाभर गुळाचा खडा घालून घेतलेला आहे आणि छान आता हे हलवून घ्यायचं. ही आंबट गोड अशी अप्रतिम Aamti तयार होते, याला दुसरं काहीही घालण्याची गरज पडत नाही. आता याला छान अशी उकळी येऊ द्यायची, कारण की काय चिंचेचं आंबटपणा आणि गोडाचा हे गुळाचा गोड गोडवा यायला पाहिजे त्याच्यामध्ये. छान उकळून झाल्यानंतर अगदी शेवटी गोडा मसाला घालून घ्यायचा. मी एक छान मोठा चमचा गोडा मसाला घातला ह्याच्यामध्ये उकळी आल्यानंतर, म्हणजे वास तसाच कायम राहतो, मरत नाही तो वास, म्हणून शेवटी घालायचा गोडा मसाला. Aamti तयार झाली. अगदी शेवटी ह्याच्यावर कोथिंबीर घालून आमटीचा गॅस बंद करून टाकायचा. खूप छान अशी आमटी तयार होते. एकदा नक्की तयार करून बघा. गरम गरम भातावर घेऊन बघा तुम्ही, किंवा नुसतीही अशी म्हणजे छान प्यायलासुद्धा लागते. तुम्ही पोळीवरती सुद्धा पोळी कुस्करूनसुद्धा त्याच्यावरती ही आमटी घालू शकता. तुम्हाला गोडा मसाल्याची जर का Recipe हवी असेल तर मी यूट्यूब चॅनलवरती दिलेली आहे, तुम्ही ती Recipe बघा आणि घरी गोडा मसाला बनवा आणि एकदा ही आमटी नक्की बनवा. तुम्हाला ही Recipe आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कशी वाटली Recipe. आणि हो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशाच छान आणि सोप्या रेसिपीज घेऊन येत असते. ही आमटी घरात कोणालाही तुम्ही खायला देऊ शकता. लहान मुलं म्हणा, वयस्कर माणसं म्हणा, सगळ्यांना देऊ शकता. गरम गरम भात, त्या गरम भातावरती ही गरम गरम आमटी आणि शेजारी आंब्याचं लोणचं, अप्रतिम असा बेत होतो. एकदा नक्की करून बघा. रोज ठरलेला आमटीचा बेत बनवण्यापेक्षा असा कधीतरी वेगळा बेत बनवून तर बघा, खूप छान लागतो, चविष्टही होतो. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक.